रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. अं, तुम्ही बघू शकता बॅक साईडला आता अं, आमच्या नि- नितीनचं लग्न आहे उद्याच्याला आणि याची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि नवरदेव अं, सध्या अं, गेलेले आहेत बाहेर कुठेतरी, ते आता काय आपल्याला दिसणार नाहीत मित्रांनो. अं, आणि बघू शकता आमचे सुरेश बापू आलेले आहेत, आता उद्याच्या लग्न आहे. आणि पुण्यासनं आमचे शुभम दादा आणि सागर भाऊ आलेत पुण्यासनं. बरं सागर भाऊ, येताना तुम्हाला प्रवासात कुठली कुठली अडचण वगैरे काय आली का?
नाही नाही, मस्त झाला प्रवास, एक नंबर.
प्रवास चांगला झाला का?
सकाळी लवकर निघालेलो, दुपारपर्यंत.
किती वाजता निघाला होता तुम्ही सकाळी?
सकाळी सहा वाजता निघालेलो.
अं, मग किती वाजता इथे तुम्ही पोहोचलाय?
मी सा- दहा अकरा वाजता पोहोचलो इथं.
म्हणजे नितीन दादा खास लग्नासाठी.
हा.
हां बरं बापू, अं, हा व्यवसायाला किती वर्ष झाले तुमच्या? ह्यो तीस वर्ष झाले.
तरी वीस तीस वर्ष झाले ते.
बरं, तुम्हाला त्रास वगैरे काय होता का मंडप वगैरे बांधताना असं काय?
काय नाही त्रास होत.
आणि अं, स्वतः सगळे डीजे वगैरे आहे का तुमचा स्वतःचा?
नाही नाही, मी नाही आपला डीजे.
अहो डीजे आपला नाही हो स्वतःचा,
अहो होता, पण आता मिनी डीजे आहे, छोटा आहे आता.
छोटा डीजे आहे का? मग मोठा डीजे विकून टाकला का सर तुम्ही?
विकून टाकला.
बरं, आणि अं, तुमचा एक्सपिरियन्स काय? म्हणजे लाइटिंग आता एवढे तुम्ही लाइटिंग हे सगळं स्वतःच आहे का घरचं?
हो, स्वतःच आहे.
बरं, तुमचा साहेब मो- मोबाईल नंबर सांगितला असता मला बरं वाटलं असतं. जरा शिस्ती सांगा तुमचा नंबर काय असेल तो मोबाईल नंबर का तर मित्रांच्या बरं आपला म थांबा, माझ मित्रांच्या बरं नंबर जाणार आपला, तर नंबर सांगा, शिस्ती सांगा.
या शहाण्णव तेवीस सतरा चौदा सत्याऐंशी.
हां बर, अं, ठीक आहे. आपलं नाव सांगा आणि.
सुरेश सूर्यवंशी.
बर ठीक आहे. अं, अं, सागर भाऊ, अं, आमचा सुरेश भाऊंचा गोष्टीचा.
गेल्या पंचवीस तीस वर्षापासून हे आपल्या गावात व्यवसाय करतात.
बर.
त्यांचा मिनी डीजे आहे आणि आ- अशा प्रकारचा मंडप आहे, लाईट आहे, लाइटिंग वगैरे आहे.
हां हम्म.
बरंच काही त्यांच्याकडे साहित्य आहे असं काही. परत तुम्हाला काही शुभ कार्य असेल तुमच्या घरी किंवा काय असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा.
हां
यांची आपली म्हणजे जे आहे ना सर्व्हिस वगैरे एकदम व्यवस्थित देतात.
हां बर. अजून काय त्यांच्याविषयी तुम्हाला सांगायचं? तुमच्या अजून काय त्यांच्याविषयी म्हणत?
आता मी लहानपणापासून यांना ओळखतोय वगैरे. हे सु- सुरेश बापू आपले.
हां,
आधीची डीजे आधी आधी.
तुम्ही बघू शकता आमच्या सुरेश बापून अं, अशी लाइटिंग केलेली आहे अं, बंगल्याला. आणि अं, मंडप असे तीन तीन क्वालिटीचे मंडप आहेत आमच्याकडं. हा एक नंबरचा आहे आणि हा दुसरी क्वालिटी आहे आणि अं, त्याच्यानंतर पुढच्या साईडला एक तिसरी क्वालिटी आहे मंडपाची. अशा तीन क्वालिटीचे आमच्याकडे मंडप आहेत. अं, अजून तुम्हाला मी दाखवू शकतो तिसरी क्वालिटी काय. तिसरी क्वालिटी मित्रांनो आता चालू झाली तिसरी क्वालिटी. अशा तीन क्वालिटीचे मंडप आहेत. आणि हे घर दिसतंय हे आमच्या नितीन दादांचं घर आहे, ज्यांचा लग्न आहे त्यांचं घर आहे. अं, खूप असं लांब आहे त्यांचं घर.
अ, तुम्ही बघशा बघू शकता नितीनच्या लग्नाचे चाललेत बाहुले बनवायचे. आज अ, लग्नाच्या आदल्या रात्री हे सगळं बनवलं जातं आमच्याकडं. ही आमच्या गावची रूढी परंपरा आहे आणि अशी पोरं पोरं मिळून येतात आणि सर्वजण आमच्या गावातले जेवढे एक्सपिरियन्सवाले माणसं लोक आहेत ती येऊन बनवते ती. <clears throat> आणि अं,
काहीतरी डोसकं चालवा की. हो ते हे करा.
आणि सोमाबा काहीतरी आम्हाला विचारते ती.
ऐ बरं का, इकडे बघ की सोमा, ही फळी इकडे उभं करा, ती आडव्या उभं करा, आडव्या. ए हे बघ, हे बघ, तसं ना तसं नका करू. ही अशा फळ्या अशी एक एक माता ह्याला हे वरण असं हे दोन दोन
लेट करेल बाळा.
दोन दोन ठेवायचं. हे बघ, दोन उभ्या ठेवायच्या. इकडे बघ, ए ए
इटा नाही चालत आता ते बाहुलं बनवायचं चालले ते आणि त्याच्या बाजूला उतरण मानणार, उतरण बी मानायच्या. नवरदेव तिथं बघून नवरदेव बसून बघतायत कसे कसे काम चाललंय ते.
खाली आडव्या ठेव.
आणि असं आडव्या फळ्या ठोकून खेळ टोकायचा आहे ते.
जरा खाली घ्या. ए अर्धी घ्या की फळी.
हा हा बरोबर आहे, जेवला
ए अर्ध्या फळीत घ्या की. ए खाली अर्ध्या फळीत घ्या की. ऊच होईल. हे खाली इकडे. खाली खाली घे. हा
गेलेले त्यांच्याकडे.
तरी पण असू दे, त्याला काय वाय
भाल्या भाला.
खेळा जाणार की त्याला आहे भरपूर. ती ती फळी पारती घाला.
हे आमच्या गावची रूढी परंपरा. अशा रीतीने आमच्याकडं बावलं तयार केलं जातं ड्रिल मशीननं होलं पाडून. याच्या अगोदर खेळ म्हणून ठोकलं. आमचे सुरेश डीजे आलेत, आमचे बापू आलेत, लाडके बापू. तर मित्रांनो, तुम्हाला माझा जर व्हिडिओला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.